तीनशे वर्षापासून महाराष्ट्राची कला व संस्कृती जपणाऱ्या तमाशा लोककलावंतांकडे शासनाचे दुर्लक्ष. ना नफा ना तोटा या तत्वावर कला व संस्कृतीचे संवर्धन करून मनोरंजनासह समाज प्रबोधन करण्यावर कटिबद्ध खानदेश तमाशा कलावंत परिषदेचे अध्यक्ष श्री शेषराव गोपाळ यांची प्रतिक्रिया. सुमारे दोनशे ते तीनशे वर्षापासून महाराष्ट्राची पारंपरिक लोककला व संस्कृतीचे जतन व संवर्धन करून समाज प्रबोधनासह मनोरंजन करणारे लोककलावंत हे त्यांच्या मूलभूत हक्कासह व आपल्या मागणीसाठी शासनाकडे मोठ्या आशेने पाहत आहे. आज ना उद्या शासन लोककलावंतांच्या बाजूने चांगले निर्णय घेतील या अपेक्षेने लोककलावंत शासनाच्या निर्णयाची वाट पाहत आहे, परंतु शासनाने या गोष्टींकडे दुर्लक्ष केले आहे. खानदेशात वीस ते बावीस तमाशा मंडळे आहेत. पाच जिल्ह्यात ही तमाशे फड कार्यक्रम करतात. पूर्वीसारखे या कार्यक्रमाला मागणी कमी आहे. डिजिटल जमान्यामुळे कार्यक्रमाची मागणी कमी झाली आहे. परंतु दोनशे ते तीनशे वर्षापासूनची महाराष्ट्राची कला व संस्कृतीचे जतन व संवर्धन करण्यासाठी ना नफा ना तोटा या तत्वावर ही परंपरा टिकवून ठेवू, असे खानदेश परिषदेचे अध्यक्ष श्री शेषराव गोपाळ यांनी सांगितले. त्यांच्यासोबत श्री शालिकांना, श्री सोपान कोळी, श्री सोमनाथ भाऊ, श्री सुखलाल गोपाळ, श्री भैयाभाऊ, श्री कांतीभाऊ जळगावकर आदी कलावंत उपस्थित होते. परिषदेचे अध्यक्ष यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
खानदेश परिषद अध्यक्ष शेषराव गोपाळ. खानदेशमध्ये जवळपास वीस ते बावीस तमाशा पार्टी आहेत. ढोलगी तमाशा फड आमच्या या भागामध्ये संगीत बारी वगैरे नाही. ढोलगी तमाशा फड नीतिनियम आमच्या खानदेशामध्ये पाच जिल्ह्यामध्ये आम्ही कार्यक्रम करतो. जवळपास आता सर्व पितृ अमावस्यापासून तर वैशाख अमावस्या म्हणजे बौद्ध पौर्णिमानंतर पंधरा दिवसाने आमचे नीतिनियम आठ महिने कार्यक्रम चालतात. पण खानदेशमध्ये सध्या परिस्थिती खूप बिकट झालेली आहे, कारण पाहिजे तसे कार्यक्रम होत नाही. कारण आता डिजिटल जमाना आल्यामुळे लोकांना सर्व टी व्ही किंवा आपलं जे या यूट्यूब चॅनलमुळे सर्व त्यांना घरी बसून बघायला मिळतं, त्याच्यामुळे मागणी कमीच आहे. परंतु हे जे लोककलावंत आहे यांनी असा विडा उचल उचललेला आहे की आपली ही लोककला, पारंपरिक कला, समाज प्रबोधन याच्यासाठी आपण टिकून ठेवली पाहिजे. ही पारंपरिक जवळजवळ दोनशे ते तीनशे वर्षाची कला आहे, आपण हिला संपू द्यायची नाही. म्हणून ना नफा ना तोटा या या याच्यावर आमच्या जवळपास खानदेशामध्ये वीस ते पंचवीस तमाशा फडे चालू आहेत.
परंतु शासनाची पाहिजे तशी मदत मिळत नाही. शासनाने लोककलावंतांकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या त्यांच्या मागण्या मा- मान्य केल्या पाहिजे. त्यांच्या मूलभूत मागण्या काय आहे याच्याकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. फक्त बोलाचे कडी बोलाचा भात असं करून चालत नाही. शासनाने फक्त अ, होकार द्यायचा, जी आर काढायचा आणि त्याची पूर्तता करायची नाही. याच्यामुळे लोक लोककलावंतांचा कुठेही काही उन्नती किंवा त्यांची प्रगती होणार नाही. तेव्हा शासनाने या लोककलावंतांकडे लक्ष देण्याची गरज आहे. आता जवळपास सर्वपित्री अमावस्यापासून कार्यक्रम चालू होतील. दहा ते बारा दिवस कार्यक्रम चांगले असतात. त्याच्यानंतर दोन महिने क- कार्यक्रम नसतात. जवळपास चाळीस ते पन्नास कलावंत जाग्यावर बसून असतात. त्यांना जेवण वगैरे आणि त्यांचा पगार चालू असतो. फक्त आमचा एक महिना, जो जवळपास दीड महिना, अ, एप्रिल ते मे महिना हा फक्त आमचा सीझन असतो आणि त्याच्यामुळे आमचा हा कार्यक्रम आठ महिन्याचा जी सरासरी बघितली तर ना नफा ना तोटा या हिशोबावर आम्ही हा कार्यक्रम करतो. तेव्हा शासन मायबापने आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आमच्या बऱ्याच काही मागण्या आहेत, पण शासन फक्त हो होश हो करतं. शासन आमच्या कुठल्याही मागण्या पुऱ्या करत नाही. तेव्हा सांस्कृतिक मंत्री असेल, सांस्कृतिक खाता असेल, त्यांनी खानदेशकडे विशेष लक्ष देऊन तसेच सर्व महाराष्ट्राचे लोककलावंत, तमाशा फड मालक यांचा विचार केला पाहिजे. ही लोककला, ही पारंपरिक कला याचं संवर्धन झालं पाहिजे, जतन झालं पाहिजे, तरच ही लोककला टिकेल. नाहीतर ही लोककला होती फक्त आपल्याला भविष्यामध्ये फक्त ऐकायला मिळेल, परंतु ती डोळ्याला दिसणार नाही. धन्यवाद.